ही कथा एका अशा रात्रीची आहे, जेव्हा माळशेज घाटातील पावसाने फक्त निसर्गालाच नाही तर एका अनुभवी ट्रक ड्रायव्हरच्या काळजालाही थिजवून टाकले. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. पावसाची संततधार सुरूच होती आणि प्रकाश डांबरे, चाळीशीतला अनुभवी ट्रक ड्रायव्हर, मुंबईहून पुण्याला निघाला होता. त्याचा नेहमीचा रूट माळशेज घाट. वर्षानुवर्ष या रस्त्यावरून त्याने हजारो फेऱ्या मारल्या होत्या. पण आजची रात्र काहीतरी वेगळीच होती. पावसाचा जोर इतका होता की वायपर्स अक्षरशः थकून गेले होते. समोरचा रस्ता हेडलाईटच्या धूसर प्रकाशातही अदृश्य झाल्यासारखा वाटत होता. घाटात प्रवेश करताच वातावरणात एक विचित्र शांतता पसरली. पावसाचा आवाज सोडून इतर कसलाच आवाज नव्हता. नेहमीचे धाबे, चहाची टपरी, रस्त्याकडचे ट्रक, काहीच दिसत नव्हतं. सर्वत्र भयान सामसूम होती. प्रकाशच्या मनात एक अनामिक हुरहुर सुरू झाली. आज काहीतरी वेगळं घडणार. त्याच्या अनुभवाने त्याला खुणावलं. एका तीव्र वळणावर, जिथे दरीची खोल बाजू सुरू होते, तिथे त्याला हेडलाईटच्या प्रकाशात एक आकृती दिसली. सुरुवातीला त्याला वाटलं की कोणीतरी मदतीसाठी उभं असेल, पण जसा जसा तो जवळ गेला तसं तसं त्याच्या छातीचा ठोका चुकला. ती एक बाई होती. भर पावसात, रात्रीच्या भयान अंधारात, रस्त्याच्या अगदी कडेला उभी. जुनी गर्द लाल रंगाची साडी तिने नेसली होती आणि डोक्यावरचा पदर पूर्ण चेहऱ्यावर होता, ज्यामुळे तिचा चेहरा दिसत नव्हता. अरेच्चा, या पावसात कोण असेल रे बाबा? प्रकाशने स्वतःशीच पुटपुटले. त्याला दया आली, पण त्याचवेळी एक विचित्र भीतीही वाटली. इतक्या रात्री एकटी बाई, तीही अशा ठिकाणी, हे काहीतरी वेगळं होतं. त्याने हॉर्न वाजवला, पण ती इंचभरही हलली नाही.
जणू तिला काही ऐकूच येत नव्हतं. तिच्या निष्क्रियतेने प्रकाशच्या मनात संशय वाढवला. त्याला आठवले, अशाच कथा त्याने इतर ड्रायव्हर्सकडून ऐकल्या होत्या, पण कधी त्यांना गांभीर्याने घेतले नव्हते. नको बाबा, यात काहीतरी गडबड आहे, त्याने स्वतःला बजावले. अनुभवी असल्याने त्याला अशा विचित्र गोष्टीपासून दूर राहण्याचा सल्ला आपसुकच मिळाला. त्याने ट्रकचा वेग कमी न करता तिला डावलून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आरशातून त्याने मागे पाहिले. ती बाई अजूनही तिथेच उभी होती. त्याच स्थितीत एक अनामिक शीतलता त्याच्या पाठीतून सरकन गेली. तो पुढे जात होता. पाऊस वाढता वाढता आता मुसळधार झाला होता. हेडलाईटचा प्रकाशही आता अपुरा वाटत होता. ट्रकमधून एक क्षीण आवाज त्याच्या कानावर पडला. सुरुवातीला त्याला वाटलं की पावसाच्या आवाजामुळे असेल, पण तो आवाज हळूहळू स्पष्ट होऊ लागला. तो आवाज मंद श्वासांचा होता, जणू कोणीतरी त्याच्या अगदी जवळ बसला आहे. प्रकाशच्या अंगावर सरकन काटा आला. त्याने धाडकन बाजूच्या सीटवर पाहिले. तिथे काहीच नव्हते. त्याने स्वतःला समजावले, हा निव्वळ भास आहे, पावसामुळे असं वाटतंय. पण आवाजाची तीव्रता वाढत होती. आता त्याला स्पष्टपणे एका बाईचा श्वासोश्वासाचा आवाज ऐकू येत होता, अगदी त्याच्या डाव्या खांद्याजवळ. एका क्षणासाठी त्याला जाणवलं, जणू कोणीतरी त्याच्या खांद्यावर थंडगार स्पर्श करत आहे. तो इतका भयानक आणि थंड होता की त्याच्या अंगात एक थरथरणारी शिरशिरी भरली. त्याचा घसा कोरडा पडला, छातीत धडधड वाढली. त्याला ट्रक थांबवायचा होता, पण त्याचे हात स्टीअरिंग व्हीलवर चिकटून बसले होते. ब्रेक्स लागत नव्हते. ट्रक आपोआप पुढे धावत होता. वेगही वाढत होता. त्याच्या डोळ्यासमोर तो वळणावर पाहिलेला बाईचा चेहरा येऊ लागला, जरी तो पदराखाली झाकलेला होता. कोण आहेस तू? प्रकाश ओरडला. त्याचा आवाज पावसात आणि त्याच्या हृदयाच्या धडधडीत मिसळून गेला. त्याला उत्तर मिळालं नाही, पण तो थंडगार स्पर्श त्याच्या खांद्यावर अधिक घट्ट झाला. ट्रकमधील वातावरण अचानक अतिशय थंडगार झालं, जणू कोणीतरी फ्रीजरचं दार उघडलं आहे. समोरच्या विंडशील्डवर अचानक एक चेहरा उमटला. तोच साडीने झाकलेला चेहरा जो त्याने वळणावर पाहिला होता. पण आता तो पदर थोडा सरकला होता आणि त्यातून दोन लालभडक निर्जीव डोळे प्रकाशकडे रोखले होते. त्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जी थेट त्याच्या आत्म्याला छेद देत होती. त्याच्या डोक्यात एक कुजबूज घुसू लागली. तू मला सोडलं नाहीस.
प्रकाशने डोळे घट्ट मिटले. डोळे मिटल्यावरही त्याला ते लाल डोळे स्पष्ट दिसत होते. ट्रक पूर्ण वेगाने एका बाजूला घासून थांबला. त्याला जाग आली ती सकाळी, जेव्हा सूर्याची कोवळी किरणं त्याच्या डोळ्यांवर पडली. ट्रक रस्त्याच्या कडेला एका मोठ्या खडकाजवळ थांबला होता. त्याचे पुढचे टायर पूर्णपणे पंक्चर झाले होते आणि ब्रेक्स जाम झाले होते. त्याला रात्री काय झालं ते आठवत नव्हतं. फक्त तो थंडगार स्पर्श आणि ते लाल डोळे त्याच्या स्मृतीमध्ये कोरले गेले होते. काही अंतरावर स्थानिक गावकऱ्यांनी त्याला मदत केली. ट्रक दुरुस्ती झाल्यावर प्रकाशने त्यांना रात्रीच्या भयान अनुभवाबद्दल सांगितलं. त्याने त्या बाईचा स्पष्ट उल्लेख केला नाही, पण त्याच्या आवाजातील थरकाप त्यांना जाणवला. एक वृद्ध गावकरी हसला, पण त्याच्या हसण्यात एक गूढ गंभीरता होती. साहेब, या माळशेज घाटात अशा गोष्टी होतच असतात. बऱ्याच वर्षापूर्वी याच वळणावर एका बाईचा अपघात झाला होता. लग्नातून घरी परतताना तिचा देह कधीच सापडला नाही. म्हणतात, ती आजही प्रत्येक पावसाळ्यात इथे दिसते, तिच्या नशिबी आलेल्या दुर्दैवी मृत्यूचा साक्षीदार शोधत. तो गावकरी पुढे म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही जिवंत परतलात. काही लोक तिच्याकडे थांबतात आणि ते कधीच परत येत नाहीत. ती तुम्हाला फक्त दाखवून देते की इथे काय झालं होतं. प्रकाशने लगेच तिथून काढता पाय घेतला. त्यानंतर त्याने कधीही रात्री माळशेज घाटातून जाण्याचं टाळलं आणि जरी तो त्या घटनेबद्दल कोणाला सांगत नसला तरी प्रत्येक पावसाळ्यात त्याला त्या थंडगार स्पर्शाची आणि त्या लालभडक डोळ्यांची आठवण येते. ती पावसातली सवारी त्याच्या मनात कायमची घर करून राहिली होती, एक न सुटणारं गूढ बनून. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.